मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून संघर्ष करणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा लढा अखेर यशस्वी ठरला आहे. राज्य सरकारने त्यांच्या प्रमुख मागण्यांना मान्यता दिल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर आनंदाची लाट उसळली आहे. नाशिक शहरात मराठा बांधवांनी गुलाल उधळत, फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवत, एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी जल्लोष केला.
समाजामध्ये सध्या विजयाचा उत्सव सुरू असून हा क्षण मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरला आहे. याचा आढावा घेतला आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
मराठा नेते मनोज जरांगे नेहमी आरक्षणासाठी लढा देत होते. मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांचा 5 दिवसापासून राज्य सरकारच्या विरोधात जे मोर्चा होता तो मोर्चा कुठेतरी राज्य सरकारने त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्ण केल्यामुळे आता राज्यभरात मराठा बांधवांकडून मोठा जल्लोष आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मी देखील आता नाशिकमध्ये आहे. नाशिकच्या कालिका मंदिर येथे पूर्ण मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करताना दिसत आहे. आपल्याबरोबर आता रुपेश भाऊ देखील आहेत. भाऊ, काय सांगाल, शेवटी राज्य सरकारने ज्या मागण्या पूर्ण केल्या, जे सगळीकडे आपल्याला जल्लोष दिसतोय, आपल्या काय भावना आहे?
पेढे वाटत अभिनंदन केलेलं आहे.
आपल्याला कल्पना असेल, आपल्याला कल्पना असेल की जेव्हा जेव्हा मराठा समाज लाखोच्या संख्येने येतो त्या त्यावेळेस त्या कुठलंही सरकार असो त्याला नमावंच लागतं.
मनोज जरांगे पाटील,
निश्चितपणाने आमचे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अनेक दिवसापासून हा लढा चालू ठेवलेला आहे. त्याच्याच संदर्भातील उपोषण आपल्याला कल्पना असेल आझाद मैदानावरती चालू होतं, मग सरकारला पुन्हा एकदा झुकावा लागला. हैदराबाद गॅजेट लागू झाला. मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांना निश्चितपणे याचा फायदा होईल आणि ही लढाई पुढे चालू राहील. आज 5 जिल्ह्यांचं काम जे झालेलं आहे, आता इथून पुढे 36 जिल्ह्यांसाठी, उर्वरित 30 जिल्ह्यांसाठीचं काम देखील मराठा समाज चालू ठेवेल.
आपल्यावर आता करम भाऊ देखील आहे. भाऊ, काय सांगाल, नेहमी तुमचा लढा होता, काय सांगाल, कशा पद्धतीने जल्लोष साजरा करणार?
सरकारचं अभिनंदन, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला यश दिल्यामुळं आम्ही आज नाशिक जिल्ह्याच्या वतीने आनंदोत्सव साजरा करतो.
आपण बघू शकतो एकामेकाला पेढे खाऊन मोठा जल्लोष या ठिकाणी साजरा दिसतोय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा मराठा बांधवाचा जल्लोष दिसतोय. Marathi news world प्रतिनिधी प्रकाश दुर्वे, नाशिक.